हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला सकाळची सुरुवात झालेली आहे आणि हे बघा का तर पाणी तापवायची बारी आलेली आहे, कारण पाऊस एवढा सुरू आहे की सोलरचं पाणी तापत नाही. आणि तुम्हाला सांगू थोडंफार तापतं सोलरचं पाणी, थोडंफार तापतं, पण अखंड दिवस मी काय करते, जेव्हा कधी मला हातपाय धुवायचे असतील, तोंड धुवायचं असेल, त्यावेळेला मी जाते आणि सोलरचं पाणी चालू करते, कारण दिवसभर थंडी अशी वाजते ना, त्यामुळं मग ते सतत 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 वापरून ते पाणी संपतं, कारण किती वेळ दिवसाचं ऊन तर अजिबात पडत नाही, मग तापणार किती. त्यामुळे माझ्यामुळे सगळे दोन दिवस झालं ना पाणी तापून घेतात. आणि हे जे पातेलं होतं ना, हे पातेलं परवा काढलेलं होतं, ते वर ठेवलंच नाही, कारण म्हटलं आता पावसाळा सुरू आहे तोपर्यंत पाणी तापवायचं. झाकून जर तापवलं ना तर लगेच पाणी तापतं, अगदी थोड्या वेळात पाणी तापतं. चला आता दिवसाची सुरुवात झाल्यावरती जायचं आहे, फुलं काढायची आहेत, सोबत चहा पाणी. मी ड्रेस घातलेला आहे कारण मी जाणार आहे, काही बँकेची कामं आहेत महत्वाची, त्यामुळे अर्जंटच जावं लागणार. दादा दुपारच्या पुढे कामावर जाणार आहेत, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आज आहे मुलांना सुट्टी, कारण आमच्याकडे पावसामुळे सुट्टी देण्यात आलेली आहे. म्हणून मी विचार केला की ती चपात्या करते मी येईपर्यंत, भाजी वगैरे करून जमलं तर करून जाणार, नाही तर आलेलं पटकन करून देऊन दादाला कामाला लावून. तिथनं पुढं मग घरातलं काम वगैरे. थोडासा आजचा वेळी थोडासा लेट येईल, कारण अचानक आमचं ठरलेलं होतं जायचं, आधी होतं पण आम्ही उद्याच्या तारखेवरती ढकललेलं. किट्टोने एक खूप छान असं ड्रॉइंग काढलेलं आहे, किट्टोचं ड्रॉइंग तुम्हाला दाखवेन. बापरे, मी पण आहे ना असं अजब केलं, पहिल्यांदा काढत होती, मला वाटलं तेवढं सक्सेस ती काढ म्हणजे होणार नाहीये, पण तिने ते करून दाखवलं ते ड्रॉइंग. काल ना मी एक सहज आपला तुम्हाला जो प्रश्न केला की ज्यांनी ज्यांनी सोलर बसवलेला आहे त्या ताईंनी थोडंसं मार्गदर्शन करावं, तर बापरे एवढ्या कमेंट आल्या ना काय सांगू. प्रत्येक गोष्ट अगदी छोट्यातली छोटी असू दे, मोठ्यातली मोठी असू दे. हां, पण ज्या आता बऱ्याच जणी म्हणलं ना की बाबा एवढे पैसे लागत नाहीत, तर ते कसं असतं की तुम्हाला लाईट किती लागते त्या हिशोबानं तुम्ही बसवू शकता. आता आपल्यात जेवढी लाईट लागते ना त्या हिशोबानं आम्ही ते बघत आहोत, म्हणजे आम्हाला ते सजेस्ट केलं समोरून. जसं बऱ्याच जणी म्हणल्या की बाबा दीड लाख आहे, पावणे दोन लाख आहे, कोणी कोणी एका लाखाचं पण बसवलेलं आहे. पण आता आमचं घर बघता सगळं बघता आम्हाला जे सजेस्ट केलं ते पावणे तीन लाखाचा जो प्लांट आहे ना तो आम्हाला सजेस्ट केलेला आहे. असं चला सगळ्यांचं मनापासून आभारी, ज्यांनी मार्गदर्शन केलं, माहिती दिली, त्यामुळे खूप सोयीस्कर पडलं. आणि बऱ्याच जणींचे नंबर पण मिळा मिळाले, कारण का काही जण आहेत त्यांच्याच घरातली फॅमिलीमधली कोणीतरी करतात, त्यामुळे ते बरं पडतं. आपले जवळची माणसं थोडीशी असली की आपल्याला ते बरं पडतं. तर आता मी भिजवत आहे थोडंसं दही आणि बेसन, हे एकदम थोडंसं मुरवायला ठेवलं. हिला लसूण सोलाय बसवलंय, काहीतरी जोक वावच घरात, कुळकुळा वाजायला तयार. असं मी जसं म्हणलं ना किटोचं ड्रॉइंग तुम्हाला दाखवते.
अरे कुठे आहे ती वही? तर आता मी जाणार आहे, चपाती व्हायला वेळ होणार, त्यामुळे चिक्याला दोन बारके आहेत, त्यांना आम्ही ब्रेड घालतोय, बाकीचे आहेत पेढे खातात. ओके, तुम्हाला दाखवते.
माझा अवतार चांगला नाही, मला घेतलं तिकडे घेत.
तुला नाही दाखवत बाई. हे आपण दाखवलं का गचू?
ते दाखवलं वाटतं.
हे बघितलंय तुम्ही? तर हे बघा, हे बॅक कॅमेऱ्याने मी दाखवेन म्हणजे व्यवस्थित कॅप्चर होईल. फ्रंट एवढा कॅप म्हणजे कॅप्चर करत नाहीये. एक एवढं खतरनाक काढले बाप रे. मी आणि तिचा पप्पा दोघं पण आहे ना हे करायला लागलो की पेन्सिलवर. एक म्हणजे हा गणपती बाप्पा नवीन ताईंसाठी दाखवत आहे. हा गणपती बाप्पा एक तिनं काढलाय बघा. कृष्णा कसलं ड्रॉइंग काढलंय पोरीनं ना, बघा ना, रिअल हुबेहूब फोटो मधलं बघून काढले बाप रे. दहावी सुरू आहे खरं तिच्या ड्रॉइंगच्या कलेला तिनं अंतर नाही दिलं. ते आपला वेळ मिळेल त्यामध्ये ना चित्र काढायचं काम करते, वेळ मिळेल तसं. त्याला घरकाम सोडून सगळं करायला आवडतंय. जाऊ दे, काहीतरी करते म्हणायचं. हे बघा कसलं काढलंय ना.
बॅक कॅमेरा चांगलं दिसत.
हम्म बॅक कॅमेरा अगदी कलर वगैरे व्यवस्थित भरलेले आहेत, दाखवेन मी तुम्हाला. आणि ही राधा ना,
हम्म जरा लय मोठी वाटते.
<laughs> राधा लय मोठी वाटते बघ. तर ही राधा राणी काढली तिनं, अजून कंप्लीट व्हायचं इथं राहिले थोडस तिचं. तर ही कला आहे किट्टोच्यात आणि ही पोरांच्यात आलेली जी कला आहे ही माझी नाही, ही तिच्या पप्पाची कला आहे. कारण दादा सुद्धा असेच आहे, सेम टू सेम हुबेहूब एखाद्याला बघून चित्र काढायची कला त्यांच्यामध्ये सुद्धा आहे. ड्रॉइंग जे आहे ते मुलांचं ते त्यांच्यावरच गेलेलं आहेत, माझ्यावर एक पण आलेलं नाही, कशातच आलेलं नाही, कोणत्याच कामात आलेलं नाही, माझ्यावर एक पण आलेलं नाही. आडगू आडगूची काल तब्येत बरोबर नव्हती, काल ताप आला, उलट्या व्हायला लागल्या, पोटात दुखायला लागलं. अजून एक गोष्ट सांगायची, केसबाई कापू नका माझं, मी तुम्हाला ना करते.
केस कधी कापले? ना केस कापून आणले वाटतं.
त्याला आज ही होती पी होती म्हणला, त्याच्या लक्षात नाही.
नाही, श्रावण संपला बाळ, कालचा शेवट श्रावण सोमवार होता.
मग श्रावण सोमवार नाही, अमावस्यानंतर श्रावण संपतोय. हे बघा, सोमवार संपला म्हणजे श्रावण संपला नाही. हा अजून एक तुम्हाला सांगायचं, तुम्ही दाखवेन तुम्हाला. दोघा बहीण भावांनी वर गेलेत आणि जी कपडे जी कपडे असे आहेत की जी खाली फाटलेले आहेत तर त्या कपड्यांचं काय करावं, ह्या मॅडमनं इथून इथून वरचं कट केलं, जे आपलं शिवलेस फ्रॉक असतो ना त्याच्यावर ते इथपर्यंत हाताचं आणि इथून वर ते काय म्हणून घातलं, जॅकेट म्हणून घातलं.
जॅकेट. आता ते स्लीवलेस असतात ना, अशा पट्ट्या पट्ट्या काय काय आहेत, मग त्याचं जॅकेट कधी कधी दुसऱ्यावर घालतोय म्हणून ते कपड्यांमध्ये जाते धुवायला.
हा
मग काय करतोय ते आधी आतून घालतोय इथपर्यंतच आहे, त्याच्यावर फ्रॉक घातला की इथपर्यंतच झाकून झाकतोय पूर्ण खालतीपर्यंत, आणि इथून पण असं कव्हर होते आणि ते दिसायला पण मस्त दिसते.
हा ते केलं. आणि यानं पॅन्टा पॅन्टाचं बरमुडं केलेलं आहे, जे पॅन्टा खाली बसत नाहीत ना उंचीला होतात त्याचं बरमुडं केलेलं आहे. तर खाली घालून मी म्हणते चांगली कपड्यांची अशी का मात्र झाली आहे. मग आम्हाला सांगता आणि कात्री माझी मोंड करून ठेवली आहे पूर्ण
मान आधी बसणार ते कधी सरळ ते
आधीपासून. मग तुमचे कपडे कशी कट केली एवढी मोंड होती तर त्यात पडेल. हा
होते आता.
नाही, मी नुसतं उसवून असं असं फाडत गेले.
काय खरं नाही. हे धर, हे ड्रॉइंग बॅक कॅमेऱ्याने घेऊया आणि आवरा जावा पटापट.
होय.
आंघोळ करायला नाही अजून या दोघांनी. चिवला म्हणलं हात धुवून मला लसूण थोडा सोलून दे. पप्पा वरती गेले ते तिकडे बसले काय. इकडीचं पॅकेट आणजावर ना आपल्या बारक्या पोरांचं भिजत घालते आणि मग कढी फोडणीला टाकून निघते किंवा आल्यावर करते. काय माहित आता काय काय होतंय, कसं कसं होतंय. अजून फुलं तर तोडायचे, आज जर फुलं नाही तोडली तर सगळी फुलं पुढं जाणार आहेत. आपल्या ना बारक्या पिल्ल्यासनी म्हणजे चिक्याला आणि टॅग्याला ना आम्ही फक्त जरा पेडिग्री घातली. दोघांची केस जी आहेत एवढी गळायला लागली, चिक्याची पण जास्त गळतात, टॅग्याची पण गळतात.
दोघांची नाही, फक्त चिक्याची.
म्हणून म्हणलं आता पेडिग्री नको त्यांना, चार आठ दिवसात एकदा घातलेली बरी. असे ब्रेड जे आहेत किंवा चपाती करून घातलेली बरी. कारण असं पण होतं बघा. काय हा घेते मी, तुम्ही चहा प्या.
आम्हाला पण दे की जरा चहा.
नाही आंघोळ केल्याशिवाय काही नाही तुम्हाला खाय प्यायला. ही कुठली पद्धत आहे आपल्यात बिना आंघोळीचं खायचं? शॉर्टकट माराय बघतात. तर चला मी घातलंय जॉकेट, कारण बाहेर जिम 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 पाऊस पण आहे. आणि हे बघा किती भिजून आले ती बापरे. आणि हो तुम्हाला जाळी दाखवते, एवढा बेकार भिजून आलाय ना हे पॅन्थर, सगळ्यात जास्त घाणेरडा पॅन्थर आहे.
साया घाणेरडा चिक्कोट आहे.
हे बघा जाळी बघा, आर पार. आओ जाओ घर तुम्हारा. ही कडापर्यंत नाही, थोडा नाही कडापर्यंत. कुणाचं काम आहे हे? पॅन्थर ना?
हा, काय करेल ते माझा पॅन्थरच करतो.
बघितलं का
पॅन्थरच करत होता तेव्हा बघितला मी तर चावत बसलेला.
काय काय करायला ते तुमचा पॅन्थरच करतोय.
मी बघितलंय स्वतः. पॅन्थर आणि टायसन असतोय.
म्हणजे अजून बारकी हात लावत नाहीत कशाला?
नाही
नाही लावत, अजिबात लावत नाहीत.
वरती दोन आहे.
तीन होते, तीन तीन मधले एक माझ्यासाठी मी ठेवलेला हनीवाला कधीतरी मारायला, तो पण संपवला.
त्याच्या खाली किती ते सेंट होते, तिथलं खालचं सेंट वापरणार नाही, वरचं सेंट वापरलं, वरती सेंट आहे बघा.
इथं खाली एकच सेंट होता, वर चार सेंट होते.
बघ जा की जाऊन बघ.
बघितलंय मी.
मम्मीने आणि मी स्वतः ठेवलं.
ओह, काय म्हणसाल तुम्ही?
चार नऊ ते पाच सेंट होते वर.
नाही, चार होते.
चार आलते.
एक ब्लॅक
दोन ब्लू ब्लॅक नव्हतेच आपल्याकडे.
ब्लॅक.
दीदीनं मला दिलता माहिती आहे का?
बर ते जाऊ दे.
तो तुमचा होता, तो ब्लॅक वेगळा, तो मला.
ते सुद्धा वरच घेऊन गेलता कोणतं.
काय म्हणसाल?
काय काय हा
<laughs>
<laughs>
चिपकू का दिसायला लागलाय आज? केस असे चिपकवलेत का खाली?
बोल,
तुझं काम बोल.
बोला की गुड मॉर्निंग. बहिणीसनी काय?
माझ्यावर व्हिडिओ बनवले होय तू? ठीक आहे. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मुलासनी खूप सारं प्रेम.
हम्म.
तर आज आपलं काहीतरी काम असल्यामुळं मी थोडंसं लेट जाणार आहे कामावर.
हम्म.
तर तुमच्या ताईनं दिलेला आहे चहा, ब्रेडचं दोन तुकडं
दोन तुकडं म्हणायचं नाही, पुढा ठेवलाय, अशी इज्जत नाही काढायची.
थोडा बरं ठीक आहे, ब्रेड दिलेला आहे, तो खायचा म्हणजे आपला सकाळचा नाश्ता होतोय.
तुमच्या ताईनं नाश्ता दिला एवढ्या वर्ष होत होतं बरं का, होत होतं. तुमच्या ताईनं दोन तुकडं दिलं म्हणून तुम्ही माझी बेइज्जती करताय, लक्षात ठेवा.
नाही, हे बी एस इथे म्हणत नाही, हे ना ह्याला कसं आहे माहिती आहे का, बायकोची खोड काढणं म्हणतात काय.
मग दोन तुकडं दिलं. हं, तेच की.
तर अशा पद्धतीनं सकाळ सकाळी आपल्या खोड काढली जाते,
हं. तुम्ही, मी नाही.
खोड काढली जाते. कारण काय बघा, सकाळी कामावर जाताना असं काहीतरी वातावरण असलं ना तर माणूस हसत मजेत जातो.
बर मलाच सांगा, मी
तर सर्वांना आजचा दिवस खूप खूप सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जाऊ ही दादाकडून खूप ईश्वरचरणी प्रार्थना.
हं. बर मला सांगा, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी काल गेले टेरेसला, तुमच्या झाडांची फुलं पाहून मी शॉक झाले. तुम्ही काय घालता झाडांना? <laughs>
आता मी प्रत्येक वेळेस तेच सांगू शकत नाही ना.
हां सांगा ना, काय घालता तरी एवढी फुलं?
अरे एवढी फुलं म्हणजे मी ते हाय ते खत सांगितलेलं आहे,
नजर लावा.
<laughs> दीदी काय म्हणते बघ.
जातो आता भरणी घेऊन
<laughs>
मीठ ओवळून टाका
नमकाची.
हं?
माझ्या झाडावर, मीठ हे करून करून टाक,
तेच की म्हणून भरणी घेऊन.
म्हणून तू म्हणले जातो आता भरणी घेऊन,
हा हा, एवढं कळत नाही.
म्हणजे माझी नजर लागते.
काय सांगता येत नाही.
मग कसं काय एवढी फुलं एव- एका त्या गुच्ची त्याला बटन गुलाब तर बहरलेच पूर्ण.
वय ते लालवालं ना?
मग
हा, पुन्हा ते पिंक कलरचं गुलाब.
होय, पिंक कलरचं गुलाब नाही ते.
White pink
काहीतरी तुमच्याकडे मॅजिक आहे, तुम्ही तुमच्या बहिणींना सांगत नाही, म्हणजे असं म्हणाय नको.
मी सांगितलेलं आहे. लागवड करताना मी जे खत घालतोय ते दाखवलेलं आहे, खरं ते ऑनलाईन तुम्हाला पाठवता येत नाही, म्हणजे तो विकत नाही.
हम्म. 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 खताची प्राइस कमी आणि शिपिंगचा खर्च जास्त येणार आहे.
हां,
एका किलोला ऐंशी ते शंभर रुपये खर्च आहे.
तो मी तो मी विचार केलता, परंतु काय विषय झाला की शिपिंग चार्जेस कमीत कमी किलोला शंभर रुपयाच्या आसपास जात.
हम्म. हम्म.
काय हां, आणि ते खत मिळतं साधारणतः पंधरा रुपये किलो.
आणि एरिया बघून आणि खत पंधरा रुपयाचं शिपिंगला घालवायचं शंभर.
हां, शिपिंगला शंभर रुपये म्हणजे एकशे पंधरा रुपये.
हां,
खरं ऑनलाईन तुम्हाला खत मागवायला गेलं तर दीडशे दोनशे रुपये आहे, दीडशे रुपये तर आहे.
आज ना माझं जाम डोकं उठलेलं होतं, कारण तुम्ही बघताय जसं मी घरात असते आणि बाहेर एवढा वारा पाऊस, सतत त्या झडी येणाऱ्या, ते भिजणं म्हणा, कारण टू व्हीलर, बापरे बाप, मला अक्षरशः नको नको झालं. घरी आल्यानंतर असं होत होतं ना की तुम्ही बघा पुढं जेवले तसं कसं तरी व्हिडिओ तुम्हाला पाठवला आणि जे दडपून घेतलं ना, थंडी वाजून आली, सगळ्या गोष्टी अशा झाल्या का तर हे वातावरण. आणि खरंच मला असं स्वतःला जाणवायला लागलं की ह्या बाहेरच्या वातावरणापेक्षा आपलं घर भलं ना आपण भलं बाबा. ते बरेच जण आहे ना धबधबे बघायला ह्याला त्याला कशी फिरतात, एवढं थंड वातावरण, हे सब पडणारा पाऊस, ती किचकिच, ती दलदल, बापरे, ते वाहणारे नाले गटरी <laughs> सगळं बघून आले ना मला कसं तरी झालं. आणि जसा तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला ना तसं मी झोपून घेतलं, कारण त्या म्हणतात ना बाहेरच्या त्या काही तासामध्येच ना शरीर मन सगळं जे आहे ते पूर्णपणे डिस्टर्ब झालं म्हणायला हरकत नाही. तर बघा आम्ही सकाळी गेलेलो, आता किती वाजलेत, अडीच वाजलेले आहेत. आता इथनं मला व्हिडिओचं काम करायचं, अजून जेवायचं नाहीये, म्हणजे अजून जेवायचं आहे, व्हिडिओचं काम आहे, व्हिडिओ कधी येणार तुम्हाला बघा. आणि पुढचं जे रुटीन तर सगळं सगळं गोंधळलेलंच आहे, इथून पुढं पटापटा कामाला लागायचं आहे, कारण काम तर सगळं पेंडिंग आहे. जेवण फक्त काही चपात्या केल्या असतील, कपडे लावले असतील, तर असं जे काम ज्या कामासाठी गेले, जे काही काय काय होतं सगळं छान पार पडलं. बाकीचं पुढचं रुटीन सुरू करायचं. मी ही टोपडं घालून गेलती, टोपडं घालून गेलती कारण पाऊस भरपूर आहे.
हा.
मला तिथून अजून एका कामाला जायचं होतं, पण नाही झालं. पाऊस सुरू झाला पाऊस आणि ह्यांचा फोन यायला लागलं तिकडून, कारण सगळं काम खोळंबलेलं आहे यांच्यामुळं. मग ते पहिला म्हणले हे जाऊया, पहिला जाऊया जेवूया. ते म्हणले मी जातो कामावर, तू तुझं तुझं बघ. दीदीनं काय काय केलंय बघूया. तर पहिला दीदीनं केले त्या चपात्या, वरचा रोट पोरांचा आहे बाहेरच्या, नुसत्या चपात्याच केले त्या वाटतं. दीदीला म्हटलं मी भाजी कर, केलेली नाही वाटतं तिनं. चला कढी मी पटकन आता फोडणीला टाकते. पटकन तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली. लसूण जो आहे तो अर्धवट दुखावलेला होता, पूर्ण पण नाही दुखावला, अर्धवट होता तो टाकला. थोडीशी हळद टाकली, धणा पावडर, जिरा पावडर, मिरचीचा पत्ता नाही आहे घरामध्ये, किती दिवस झालं ना तर आम्ही मिरचीच्या जागी आपलं लाल तिखट संपवायला लागलो आहे. तर ते सगळं फोडणी दिली आणि त्याच्यानंतर मग हे जे मिश्रण होतं ते ॲड केलं, थोडंसं साखर, थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं तूप टाकलं, झाली कढी तयार. कसे वाट बघत कसे थांबले. आ शिवी दिली का नाही मला, पायाला लागलं माझ्या.
स्वामी महाराज, मी गप देवा देवा करून बसलोय, तू ठेसकळे तू वर बघत गेला लागलीस, त्यात माझी काय चुकी?
हम्म बर.
तुला ठेस लागेल तर मी शिवी दिली असं आहे.
हम्म नवरा मनापासून शिव्या देतो ना, बाकी कोण देत नसतं.
अरे बापरे, ठीक आहे, मग सगळ्या नवऱ्यासनी सांगेन म्हणा. ए भैया.
तर झटपट जेवण बघा, कढी ते दादाच्या आवडीचं आहे, कढी फरसाणा आणि चपाती एवढंच झटपट.
झटपट. हम्म.
हे बघा त्याला भाजी कर म्हणलेलं,
मी काय
हो ग.
छान लागतंय. कढी चांगली झाली का?
हम्म, चांगलं.
असं उभ्याचं पाणी जे असतं दादाला लय आवडतं.
हम्म.
आता नाही ना मोबाईल लपून ठेवला होता, पप्पा सांगतात पोर
कुठं आहे?
बुद्धांच्या माग.
नाही बुद्धांच्या मागं जा, कुठं पण जा. मी तुझ्या पप्पांना बघितल्यानंतर जागा बदलली होती.
म्हणजे उशीखाली बघ.
थांबा पप्पा पप्पा दोन
ही आता बघा शानी फोन करायला लागले तुझ्यावर, किती चालाक आहे बघा ही पोरगी.
अरे एवढं हे करस तोपर्यंत फोन केला परवडतोय की मला.
इथनं येता इथनं इथनं येता
कुठनं?
नो.
आता बघ.
ढोले म्हणजे
इन्क्वायरी आता नाही केलं होतं. चांगलं त्याला
ओळखलं असतं की.